कृषिक दोन हजार चोवीसमध्ये आपल्यासमोर हे जे डेमॉन्स्ट्रेशन आहे हे व्हर्टिकल फार्मिंगचं आहे आणि येथे यांनी हळद लावलेली आहे. या डेमॉन्स्ट्रेशनबद्दल, या डेमो प्लॉटबद्दल आपल्याला आता ही माहिती देणार आहे. तुमचं नाव?
अ, योगेश घोडे.
हां, तर योगेश घोडे. योगेशजी, एक आढावा द्या याचा आम्हाला की हे कशा प्रकारे डेव्हलप केलेलं आहे.
तर ठीक आहे, तर आता तुम्ही बघू शकता येथे व्हर्टिकल फार्मिंग केलेली ही टेक्नॉलॉजी इंडो डच इंडो डच technology आहे. तर या ठिकाणी आपण इंडो डच हां ह्या दोघांच्या अ, स- अ, एकत्र येऊन यांनी टेक्नॉलॉजी इन्व्हेंट केलेली आहे.
इंडो डच इंडो डच.
तर हे का केली, तर सध्या लँड होल्डिंग कमी होत चाललेली आहे, शेतकऱ्यांकडे कमी जमिनी राहत चालल्यात आणि शक्यतो शेतात नाही तर सध्या जे सिटीमध्ये राहतात ते त्यांच्यामध्ये गॅलरीवर करण्यासाठी टेरेस फार्मिंगची न्यू कॉन्सेप्ट कन्सेप्ट आलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये कमी जागेत जास्त उत- उत्पादन कसं घ्यायचं त्यासाठी कॉन्सेप्ट आहे.
बर.
तर याच्यामध्ये काय असतं, पहिल्यांदा फाउंडेशन असतं, फाउंडेशन असतं, त्यानंतर ग्रोथ बॅग असतात, त्यानंतर आपण याच्यामध्ये मीडियम वापरतो.
हम्म.
आपण याच्यामध्ये फाउंडेशन असतं, त्यानंतर हे ग्रोथ बॅग यूज करतात, त्याच्यानंतर मीडियम म्हणून आपण कोकोपीट आणि माती असे पन्नास पन्नास टक्क्याचं याचं मिश्रण असतं ते यूज करतो.
किती कंपोनंट आहे याच्यात? हम्म, हम्म. हम्म.
कोकोपीट आणि माती का, तर मातीमध्ये काय होतं की हळदीचा ग- जो गड्डा असतो तो जास्त वाढत नाही, पण कोकोपीटमध्ये काय होतं की कोकोपीट असल्यामुळं तो जो गड्डा आहे तो जास्त वाढायला मदत होती आणि त्यामुळं याचं उत्पन्न जास्त वाढतं. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सेलम व्हरायटी लावलेली आहे हळदीची, सेलम व्हरायटी, तर ती व्हरायटी सात ते नऊ महिन्यामध्ये हार्वेस्टिंगला येते.
हम्म. सेलम. हम्म. हम्म.
तर याच्यामध्ये काय होतं की आता तुम्ही बघता ही दीड महिन्याची आहे, तर याच्यामध्ये कोकोपीट असल्यामुळं त्याचा गड्डा जास्त वाढतो आणि उत्पन्न जास्त येतं, त्यामुळे शेतकऱ्याला पण फायदा होतो आणि कमी जागेत जास्त उत्पन्न येतं.
हम्म, हम्म. हम्म. बर.
आणि याचं कसं आहे की आता तुम्हाला काही याच्यात खतं द्यायचे आहेत, न्यूट्रिशन वगैरे काय द्यायचं, सगळं तुम्ही पाण्यात विद्राव्य जी खतं असतात त्याच्यातून तुम्ही देऊ शकता.
हम्म, हम्म.
आणि याचे जर तुम्ही कॉस्टिंग जर म्हटलं तर हे सगळं फाउंडेशन वगैरे सगळे ग्रोथ बॅग आहे, ह्या सगळ्याचा जर खर्च म्हटला एका रॅकचा तर तुम्हाला तेरा हजारपर्यंत इनिशियल कॉस्ट पडते, पण त्यानुसारच तुम्हाला फ्युचरमध्ये त्याचा फायदा पण तसा जास्त होतो.
हम्म, हम्म. बरं बरं हे जे पाणी आपण देतो याला, त्या पाण्यामधून आपण खतही देऊ राहिलो, फर्टिगेशनही करू राहिलो, त्याचं ड्रेंचिंग कसं होते मग?
हो बरोबर. हो,
ड्रेन का ड्रेन आउट कसं होतं ते पाणी?
याच्या ड्रेंचिंगसाठी ड्रेनआउटसाठी याला होल आहेत, जर एक्सेस पाणी झालं तर खाली झिरपून जातं.
बरं. हा, मग त्याचं पाणी याला मिळेल, याचं पाणी त्याला मिळेल, त्याचं पाणी याला मिळेल, असंच ना?
हो, जर जास्त जर याच्यामध्ये जास्त पाणी झालं इनफॅक्ट तर याच्यातलं पाणी खाली जातं आणि जर प्रमाण जास्त झालं तर ते झिरपून जातं खाली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, बर.
आणि हे कंट्रोल कंडिशनमध्ये असतं, शेड नेटमध्ये कंट्रोल कंडिशनमध्ये, त्याच्यामध्ये आपण ह्युमिडिटी कंट्रोल करतोय, रेनचा डायरेक्ट इफेक्ट नाही होणार.
हम्म,
डायरेक्ट सपोज आता सन सनरेज आले तर सनरेजमुळे काही प्रॉब्लेम नाही होणार, त्यामुळे ह्युमिडिटी, एअर, त्याचं टेम्परेचर सगळं मेंटेन राहणार, त्यामुळे रोग वगैरे त्याच्यावर कीड पण कमी येणार,
हम्म. बर.
असा याचा फायदा.
तर याच्यामध्ये आहे एक कंपोनंट आहे स्ट्रक्चर, दुसरा आहे बॅग, तिसरा आहे कोकोपीट प्लस सॉईल, बरोबर.
बरोबर. बॅक तिसरं इरिगेशनसाठी. हो हो बरोबर, मीडियम.
इरिगेशन करण्यासाठी आपण लॅटरलचा वापर केलेला आहे, करेक्ट.
बरोबर
फर्टी फर्टिलायझरही आपण लॅटरलच्या थ्रूच देऊ राहिलो, बरोबर.
बरोबर.
आता या प्लॉटला तुम्हाला आयडिया आहे का की किती किती दिवसानंतर इरिगेट केलेलं आहे?
इरिगेट शक्यतो जशी आपल्याला गरज पडेल प्रत्येक व्हरायटीनुसार प्रत्येक सीझननुसार इरिगेशनची गरज ही प्रत्येक पिकाची वेगवेगळी असते, तर ज्यानुसार जशी आपल्याला गरज पडेल त्या गरजेनुसार आपण याला पाणी देतो.
हम्म. हम्म, हम्म.
हे क्रॉप तेवढ्याच दिवसात मॅच्युअर होते का जेवढ्या दिवसात फील्डवर मॅच्युअर होते?
हे तेवढंच मॅच्युअर होतं आणि इव्हन त्याच्यापेक्षा लवकर पण होतं. का तर याच्यामध्ये जी याची ग्रोथ आहे, जो आपला हळदीचा गड्डा असतो तो याच्यात लवकर मॅच्युअर होतो आणि लवकर वाढतो आणि मोठा पण वाढतो, त्यामुळे उत्पन्न जास्त निघतं आणि शेतकऱ्याला पण फायदा होतो.
हम्म. हम्म. बर, तर <coughs> ज्या शेतकऱ्यांना हे करायचं आहे तर त्यांच्यासाठी शेडनेट आवश्यक आहे का?
हां, शेडनेट असलेलं कधी उत्तम.
हम्म.
का तर शेडनेटमध्ये आपली ह्युमिडिटी वगैरे बाकीचे फीचर्स आहेत, ह्युमिडिटी म्हणा, टेम्परेचर म्हणा, रेनफॉल म्हणा, ते सगळं कंट्रोल होते आणि त्याचा फायदा सगळा या पिकाला भेटतोय.
बरं, इन्सेक्ट पेस्ट कसे मॅनेज केले मग याचे?
याच्यामध्ये जास्त रोग होतच नाही, पण झाला तर फक्त फंगसचा होतो आणि जरी फंगसचा काही रोग झाला तर आपण ड्रेंचिंगनुसार त्याला खत वगैरे देऊन ते आपलं नियोजन करू शकतो.
हम्म. बरं, काय फंजीसाईड वगैरे यूज केले असतील मग याच्यात?
बोर्डेक्स मिक्सर वगैरे.
बोर्डेक्स मिक्सचर आणि स्प्रेच्या थ्रू खत दिलं गेलं
हो, नाही याला सध्या तरी स्प्रेच्या थ्रू काही दिलेलं नाही खत, सगळं जे जेवढं दिलं आहे तेवढं ड्रिप थ्रू.
तेवढंच. तर कृषी दोन हजार चोवीसमध्ये हा स्टॉल स्टॉल नाही म्हणता येणार, हा एक डेमो डेमो प्लॉट आहे.
डेमो
हा डेमो प्लॉट आपण पाहू शकतो. व्हर्टिकल फार्मिंग नावाची ही कन्सेप्ट आहे. म्हणजे इथे आपण बघू शकतो त्यांनी या बॅगमध्ये कोकोबीट आणि जी माती आहे ती माती टाकून याच्यामध्ये लागवड केलेली आहे. त्याच्यानंतर स्ट्रक्चरमध्ये पुढचं अजून एक बॅग आहे, त्याच्यानंतर पुन्हा एक बॅग आहे, पुन्हा एक बॅग आहे. जवळपास एक दोन तीन चार पाच पाच या साईडनं आणि पाच त्या साईडनं या बॅगचं कोकोबीटचं आणि सॉईलचं वेट वेट होल्ड करू शकेल एवढी या स्टँडची कॅपॅसिटी असेल.
पाच त्या साईडला.
त्याच्यानंतर वरच्या साईडनं त्यांनी पुन्हा जसे गमले असतात त्या टाईपने सुद्धा त्याची लागवड केलेली आहे. तर कमी जागेमध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्याच्या दृष्टीने व्हर्टिकल फार्मिंग आपल्यासमोर येतं येताना आपल्याला दिसत आहे. जर एवढा एरिया जर आपल्याला जमिनीवर लावायचा असेल तर भरपूरसा लँड एरिया तो कव्हर करेल, परंतु व्हर्टिकल फार्मिंगमध्ये जर आपण बघितलं तर हे किती अंतर असेल एक स्टँडमध्ये, एनी आयडिया?
हे फक्त तीन फूट बाय पाच फूट असं आहे.
हां, तीन फूट बाय पाच फूट एवढ्या जागेमध्ये आणि लेंथ याची,
नाही, लेंथ नाही सांगता येणार, पण आपल्याला म्हणजे आपल्या आपल्याला जशी पाहिजे तशी लेंथ याची कमी जास्त.
हा ते तर स्ट्रक्चर आपण स्वतः बन बनवत आहोत ना.
हो बरोबर. ही एक आयडिया आहे केवी तुम्हाला एक आयडिया देते की तुम्ही अशा प्रकारे पण शेती करू शकता,
याच्यामध्ये फार्मर स्वतः काही मॉडिफिकेशन करू शकता जर त्यांना करायचं असेल तर.
फार्मर सुद्धा मॉडिफिकेशन करू शकतात. ही फक्त एक आयडिया आहे कृषी विज्ञान केंद्राने तुम्हाला दिलेली की तुम्ही अशा प्रकारे पण भविष्यातली शेती करू शकता की तुमच्याकडे जागा जरी कमी असली तरी उत्पादन तुम्ही चांगलं घेऊ शकता.
कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे कृषी दोन हजार चोवीस नावाने जे कृषी प्रदर्शन होत असते, ॲग्रिकल्चर एक्झिबिशन, त्या एक्झिबिशनमध्ये आपल्याला हे हा डेमो प्लॉट व्हर्टिकल फार्मिंगचा पाहायला मिळत आहे. धन्यवाद. धन्यवाद.